रामकृष्ण रे माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा देवाधिदेव महादेवांचं भजन बोलणार आहोत माऊली. खूप गोड भावार्थ आहे बघा. त्याच्यातून सांगितलंय की महादेवांना जास्त प्रिय काय आहे, काय आवडतं जास्त, तर बेलाचे पान आवडतं. सर्वात जास्त बेलाचं पान देवाला खूप आवडतं. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगितलं की देवाचा रूप कसं आहे किंवा अलंकार देवाने काय काय धारण केलेलं आहे शरीरावरती, हातात, पायात, गळ्यात, डोक्याला काय लावलेलं आहे ते वर्णन केलेलं आहे माऊली. की गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घातल्यात, पायामध्ये खडाव आहे, त्याही सुंदर छान आहेत. आणि जटेमधून आपल्या देवाने आपल्या जटेमधून गंगा निर्माण केली आणि तीही झुळझुळ अशी वाहते. आणि डोक्यावरती चंद्रालाही धारण केलंय सुंदर असं. हातामध्ये महादेवाने डमरू घेतलंय, त्रिशूळ घेतलंय एका हातामध्ये, एका हातात डमरू घेतलेलं आहे आणि पायात खडाव आहेत छान अशा. आणि बेल, पुष्पा, पाणी या तिघांवरती देवाची शंकराची खूप अशी प्रीती आहे, प्रेम आहे बेलपुष्पावरती. आणि कपाळाला भस्म लावतात महादेव अखंड, अंगाला भस्म लावतात, कपाळाला भस्म लावतात. मग अशा एकदा काय होतं की दोघं सारीपाट खेळत असतात, आदिशक्ती पार्वती माता आणि महादेव. आणि सारीपाट खेळता खेळता देव हरतो, महादेव हरतात. मग पार्वती आई साहेब जिंकली म्हणून देव रुसून जातो जंगलामध्ये. मग आता पुन्हा कैलासाला आणायचं कसं? आई साहेब आदिशक्ती विचार करते. मग रूप पालटलं, भिल्लिनीचं रूप घेतलं आदिशक्तीनं आणि जंगलात शोधत शोधत देवाजवळ गेली. देव आपलं नामस्मरण करीत बसले होते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं नामस्मरण करत होते. त्यांच्या पुढं जाऊन नृत्य गायन करू लागले. भिल्लिनीच्या वेशामध्ये पार्वती आईसाहेब नाचू लागले. देवाने डोळे उघडून पाहिलं.
डोळे उघडून पाहिलं तर एक भिल्लीण आहे. मग ती खूप आवडते देवाला. मग ती म्हणते की मी तुमच्याबरोबर लग्न करेल. देव म्हणतो माझ्याबरोबर लग्न करशील का? मी माझ्या बायकोवरती रुसून आलो, मी आता ते माझ्या बायकोचं तोंड बघणार नाही. ती म्हणते हो करेल ना, परंतु तुम्ही माझ्या मागे मागे माझ्या घरी या, आपण माझ्या घरी राहू आपण दोघे, तिथं आपला संसार मांडू. देव पार्वती आईसाहेब नाचत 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 आपल्या कैलासावरती येते आणि कैलासावरती आल्यानंतर तिथंही नाचू लागते, नाचू लागते. नाचता नाचता देवही नाचतो, डोळे बंद करून डोळे उघडून पाहतो तर हे कैलास आहे. धन्य ग पार्वती, तुला किती धन्यता देऊ. देव म्हणतात अगं मी रुसून गेलो होतो ह्या कैलासावरती तुझ्यावरती, परंतु तू तू मला पुन्हा घेऊन आलीस. आणि मग त्या आदिशक्तीवरती पार्वती आईवरती खूप प्रेम करू लागले. मग एका मांडीवरती पार्वतीला घेतलंय, गिरिजेला घेतलंय, म्हणजेच पार्वती आईसाहेबांना घेतलं एका मांडीवरती, गणपती बाप्पाला घेतलं, कार्तिकाला घेतलंय आणि हे रूप त्यांचं परिवाराचं खूप शोभून दिसतंय. असा भावार्थ आहे माऊली, खूप सुंदर आणि भजनही खूप सुंदर आहे माऊली. सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण भजन बोलूया.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. गळ्यात शोभती रुद्राक्ष माळ, गळ्यात शोभती रुद्राक्ष माळ, पायात खडावा छान, पायात खडावा छान छान छान, आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
जटेतून वाहे झुळ झुळ गंगा, जटेतून वाहे झुळझुळ झुळझुळ गंगा, डोक्यावर चांदोबा छान, डोक्यावर चांदोबा छान छान छान. आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान. महादेवाच्या हातात डमरू, महादेवाच्या हातात डमरू त्रिशूळ, पायात खडावा छान, पायात खडावा छान छान छान. आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान. बेलपुष्पावरी शंकराची प्रीती, बेलपुष्पावरी महादेवाची प्रीती, कपाळाला भस्म शोभे छान, कपाळाला भस्म शोभे छान छान छान. आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान. शक्ती घेऊन रूप भिल्लिणीची आली, शक्ती घेऊन रूप भिल्लिणीची आली, कैलासी नाचत छान, कैलासी नाचत छान छान छान. आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान. डोळे उघडून शंकर पाही, डोळे उघडून महादेव पाही. पार्वती सती छान, पार्वती सती छान छान छान. आवडते बेलाची पान पान आवडते बेलाची पान पान आवडते बेलाची पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान. शंकराच्या मांडीवरी गिरिजा गणपती, महादेवाच्या मांडीवरी गिरिजा गणपती. शोभून दिसते या छान, शोभून दिसते या छान छान छान. आवडते बेलाची पान पान आवडते बेलाची पान पान आवडते बेलाची पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाची पान पान आवडते बेलाची पान पान आवडते बेलाची पान.
माऊली, माझं भजन आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.